कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेटसाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
सेना युवा सेना पेण तालुका आयोजित ही स्पर्धा खरोखर आयोजकांचं धन्यवाद द्यायला हवं, कारण ही स्पर्धा हा अट्टहास फक्त तुमच्यासाठी आहे.
हॅलो, स्टेज समोर विशाल, विशाल साईडला हो, साईडला होऊन घ्या, समोर राहू नका कोणी, मधला पॅसेज रिकामा करून घ्या.
सामन्याला सुरुवात झालेली आहे. राज पाटील खरोखर रायगड जिल्ह्याचा ज्याला मथुर म्हणून ओळखला जातो, वन डबल झिरो वन, ज्याच्या पायात धुमचक्री वादळ आहे, असा हा वेग आपल्याला ग्राउंड नंबर तीन वर पाहायला मिळेल. तर चढाईसाठी निघालाय राहुल भोईर. हा सुद्धा एक जबरदस्त खेळाडू पाहायला मिळतोय. मात्र काय क्षेत्ररक्षण सजवले नवतरुण कारवी संघाने. हॅलो, मी विनंती करतोय जे समोर रसिक वर्ग उभे आहे त्यांनी बसलं तर बरं होईल, जेणेकरून रसिक वर्ग विनंती करतोय. धन्यवाद साहेब. सन्माननीय अशोक म्हात्रे सर, वाशी उद्योजक यांचं शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे. मी विनंती करतोय सन्माननीय पेण तालुका प्रमुख माननीय श्री तुषार मानकवले साहेब यांच्या शुभ हस्ते अशोकजी म्हात्रे साहेबांचा यथोचित सन्मान होईल. मी विनंती करतोय आपण समोर येऊन हा सन्मान स्वीकारायचा आहे. अशोकजी म्हात्रे साहेब, वाशी उद्योजक.
समोर येऊन आपला सन्मान आपण स्वीकारायचा आहे. पेण तालुका प्रमुख तुषारजी मानकवली साहेबांच्या शुभ हस्ते आपला सन्मान होतोय. मायेची उभासली शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छाने स्पर्धेची गोड आठवण भेट. सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातोय. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. तदनंतर पुढील सन्मान सुशांत पिसाट सर उद्योजक यांचा सुद्धा सन्मान होईल. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे. मी विनंती करतोय सन्माननीय यशवंतजी मोकल साहेब, पेण तालुका संपर्क प्रमुख, आपल्या शुभ हस्ते आपण सुशांत पिसाट साहेबांचा यथोचित सन्मान करायचा आहे. एक जबरदस्त उद्योजक या स्पर्धेला उपस्थित झालेले आहेत आणि त्यांचा सन्मान होत आहे. सन्माननीय श्री यशवंतजी मोकल साहेबांच्या शुभ हस्ते पेण तालुका संपर्क प्रमुख. धन्यवाद साहेब, या स्पर्धेला आपण उपस्थित राहिलात आणि या स्पर्धेची शोभा आपण वाढवलेली आहे. पुढील सन्मान कवेंद्र जांभले येथे उपस्थित आहेत. एक जबरदस्त व्यक्तिमत्व, त्यांचा सन्मान मी विनंती करतोय तुषारजी मानकवले साहेबांना आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करणार आहात. कवेंद्र जांभले उद्योजक. ग्राउंड नंबर चार वर शेवटचा आणि फायनल कॉल दिलेला आहे. विनाविलंब चला नवकिरण भेंडखळ शिवशंभो पाटणेश्वर. धन्यवाद. ग्राउंड नंबर एक वर पहिला पुकार. ग्राउंड नंबर एक वर पहिला पुकार झुंजार कणे धायरेश्वर डोलवी आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर एक साठी. चला ग्राउंड नंबर दोन वर पांडवादेवी रायवाडी.